खास शेतकऱ्यांसाठी होलसेल दरात भात धान्य उपलब्ध. सर्व प्रकारच्या नामवंत कंपनीचे रासायनिक खत, कीटकनाशक होलसेल दरात मिळतील, तेही एकाच ठिकाणी. तब्बल पंचावन्न प्रकारचे भात बियाणे उपलब्ध. व्ही एस आय कंपनीचे सर्व प्रोडक्ट मिळतील. संपर्कासाठी फोन नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी साठ एकसष्ट सत्तावन्न आणि सत्याहत्तर एक्केचाळीस शून्य दोन सत्तावन्न सत्तावन्न. शुभेच्छुक माजी जिल्हा परिषद सदस्य जीवनदादा पाटील, पी डी पाटील मामा फर्टिलायझर, शेती बीज भांडार, कूर, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर.
नवोदित कलाकारांना घेऊन नाटक व चित्रपट क्षेत्रात नावलौकिक प्राप्त केलेल्या निर्मिती फिल्म क्लब निर्मिती आरक्षण दूसरी बाजू या बहुचर्चित, सध्या गाजत असलेल्या आरक्षण या प्रश्नाला दुसरी बाजूही आहे, ती बाजू कोणती हा महत्त्वाचा विषय घेऊन तयार झालेल्या मराठी लघुचित्रपटाचा पहिला प्रीमियर शो रविवार दिनांक नऊ जून दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजता राजर्षी शाहू स्मारक भवन, कोल्हापूर या ठिकाणी आयोजित केला असल्याची माहिती पत्रकार परिषदेमध्ये बालसाहित्य कला मंचचे प्रमुख आदित्य म्हमाणे, पृथ्वीराज वायदंडे, दीक्षा तरटे यांनी दिली. आरक्षण दूसरी बाजू या मराठी लघुचित्रपटाची संकल्पना धम्मभवन चॅरिटेबल ट्रस्टची असून निर्मिती फिल्म क्लबने केली. दिग्दर्शक अनिल म्हमाणे, निर्मात्या doctor Shobha Chalke, doctor Smita Giri, creative head advocate Karuna Vimal, सहदिग्दर्शक अरहंत मिणचेकर, नामदेव मोरे यांचे तर संकलन राजवीर जाधव, मंदार रेळेकर यांनी केले असून डी ओ पी म्हणून अश्वजित तरटे यांनी काम पाहिले आहे. कथा व संवाद अनिल म्हमाणे यांचे असून आदित्य म्हमाणे, अमिरत्न मिणचेकर, तक्ष उराडे, पृथ्वीराज वायदंडे, अतिफ काझी, पृथ्वीराज बाबर, सार्थक गावडे, सिया माळी, सृष्टी कांबळे, समृद्धी कांबळे, सई तरटे, गायत्री कांबळे, दीक्षा तरटे, लक्ष्मी पासवान, संबोधिनी भारतीय, आरोही ढाले, आणवी ढाले, धनश्री बुचडे, ओम कांबळे, आराध्य गवळी, श्रावणी तरटे, आरोही तरटे, सायली कुरळे, हर्षवर्धन तरटे, राजवर्धन तरटे, वैभवी कांबळे, धम्मदीप कांबळे, सिमोन असोदे, नमिता धनवडे, तन्वी कांबळे, स्नेहा कांबळे, पृथ्वीराज कांबळे, प्रणवी तामगावे, अभिज्ञा कांबळे, संस्कृती कांबळे, प्रतीक तरटे, स्वरांजली बुचडे, प्रांजल गावडे, सोहम तरटे, योगिता जोग यांच्यासह शंभरहून अधिक बालकलाकारांनी यात काम केले आहे. या प्रीमियर शोला कोल्हापुरातील चित्रपटप्रेमींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन तक्ष उराडे, स्नेहा कांबळे यांनी केले आहे. पत्रकार परिषदेला नामदेव मोरे, अरहंत मिणचेकर, नमिता धनवडे, सई तरटे, लक्ष्मी पासवान, पृथ्वीराज बाबर उपस्थित होते.
नमस्कार, निर्मिती फिल्म क्लबमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. निर्मिती फिल्म क्लबने एक नवीन फिल्म बनवली आहे, त्याचे नाव आरक्षण दूसरी बाजू. नऊ जूनला त्याचा प्रीमियर शो आहे. कृपया माझी अशी विनंती आहे की तिथे तुम्ही अ, जास्त जा जास्तीत जास्त उपस्थित राहा.
आम्ही सर्वांनीही त्या फिल्ममध्ये काम केलेले आहे. त्यासाठी तो प्रीमियर शो पाहण्यासाठी तुम्ही सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहा.
नऊ तारखेला शाहू स्मारक भवन इथे आमची आरक्षण दूसरी बाजू या फिल्मचा लघुपट बघायला यास.
आमची फिल्म बघण्यासाठी जास्तीत जास्त लोकांनी उपस्थित राहा.
निर्मिती फिल्म क्लब निर्मित आरक्षण दूसरी बाजू या विषयावर भाष्य करणारे करणारा लघुपट, त्याचा पहिला प्रीमियर शो नऊ जून दोन तरी सर्व प्रेक्षकांनी आरक्षण दूसरी बाजू या लघुपटाचा प्रीमियर शो पाहण्यासाठी शाहू स्मारक भवन, दसरा चौक, कोल्हापूर येथे एक वाजता उपस्थित राहून फिल्मचा आनंद घ्यायचा आहे.
नमस्कार. निर्मिती फिल्म क्लब प्रस्तुत आरक्षण दूसरी बाजू ही नवीन शॉर्ट फिल्म सर्वांच्या भेटीला येते. नऊ जून दुपारी बारा वाजता राजर्षी शाहू स्मारक भवन, दसरा चौक येथे त्याचा प्रीमियर शो आहे. तर आरक्षण आणि त्याची दुसरी बाजू असा एक वैचारिक संदेश सर्वांच्यापर्यंत पोहोचवणारी ही शॉर्ट फिल्म आहे. तरी सर्वांनी, कलाप्रेमींनी या शॉर्ट लघुपट
पिण्या म्हणून
हं.
आम्ही पण येतोय, तुम्ही पण या नक्की पिक्चर बघायला.
जास्तीत जास्त संख जास्तीत जास्त संख्येने फिल्म बघायला या.
तोंडाच्या खाली घ्या. नाही.
दीदी, तुझ्या गावातले सग सर्व लोक यायला पाहिजेत बघ.
हो म्हण की.
आदित्य, तयारी चांगली करायला पाहिजे हा.
मस्त.
कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.